स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? छानच असाल. आणि आज आहे शुक्रवार. गुरुवारचा व्लॉग आला नाही कारण दीपपूजन असल्यामुळे अख्खा दिवस गुरुपुष्यामृत, अमावस्या, दीपपूजन हे सर्व एकत्र असल्यामुळे सगळा वेळ म्हणजे कामातच गेला. रात्री साडेआठ नऊला आवरलं आणि मग त्यापुढं व्लॉग करण्यात काही पॉईंट नव्हता. आता आज शुक्रवार आहे, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलंय आणि आता निघालो आहे महालक्ष्मीला, आपल्या अंबाबाईला. आणि फुलं आणायची आहेत, गजरे आणायचे आहेत, आल्यानंतर कुंचनचं पार्सल फोडायचं आहे, ते जवळजवळ सगळ्यांचे बुक आहेत ते सिद्ध करायचे आहेत, माझी लक्ष्मी कुंचनची सेवा करायची आहे आणि कालचे सगळे दिवे पण घासायचे आहेत. एवढी सगळी कामं आहेत. त्यानंतर खीर करायची आहे, स्वयंपाक करायचा आहे आणि एवढं सगळं होईपर्यंत मला वाटतंय आता अकरा तरी नक्की वाजतील. तर चला आता आम्ही बाहेर जातोय, अखिलेश आणि मी. ओवी अजून शाळेतून यायची आहे, तर भेटते तुम्हाला थोड्या वेळाने.
दाखवायसारखं काही नाही याच्यात.
घरातून निघाल्यावर मी महालक्ष्मी मंदिराच्या इथे आज शुक्रवार म्हणून दर्शनाला गेले आणि गजऱ्यांवर दृष्टी पडली. गजरे तर घ्यायचेच होते आणि गजरे घेतल्यानंतर थोडीफार इथे पण मी खरेदी केली. खरं या भागात आलं ना मंदिराच्या, हा पश्चिम दरवाजा आहे, काय घ्यावे आणि काय नाही असं होतं. तसं तर प्रत्येक दरवाजालाच काही ना काही खरेदी करण्यासारखं आहे, म्हणजे प्रत्येक द्वाराच्या इथे. पण मी काल इथून आले होते त्यामुळं मी इथे एक दोन तीन गोष्टी घेतल्या आणि त्यानंतर मग आम्ही पुढे निघालो. आता इथून तुम्हाला मी मुखदर्शन मी घेतलं आणि तुम्हाला कळसाचं दर्शन देत आहे. आता जवळजवळ प्रत्येक शुक्रवारी येणे होते. पहिल्यांदा दोन दोन वर्ष वाट बघावी लागायची आणि आता अंबाबाईनं मला तिच्याच नगरीत आणून ठेवलं, याचा मला खूप जास्त आनंद होतो. दोन तीन रांगोळी साचे घेतले आणि त्यानंतर इतका पाऊस आला, इतका पाऊस आला की आम्ही जर्किन घेण्यासाठी एका दुकानात गेलो आणि तिथे एवढ्या साऱ्या सुंदर वस्तू आणि आपले महाराज मला दिसले. मग काय, मनाला आनंदच झाला. रेनकोट किंवा जर्किन घेण्याकडे लक्ष कमी आणि इकडे जास्त, असं माझ्या बाबतीत नेहमीच होतं. आणि काही काही न घेता आले असेन असं तर होऊच शकत नाही. काहीतरी घेऊन आले जे तुम्हाला उद्या दाखवेन. त्यानंतर फुले बघा, हा तर कमी आहे पण इथं फुलांचा बाजार भरतो. भरपूर सारी फुले आणली. घरी आल्यावर तोंड हातपाय धुतले आणि लगेचच लक्ष्मी कुंचनच्या सेवेला बसले. प्रत्येक शुक्रवारी आणि पौर्णिमेला लक्ष्मी कुंचनची सेवा करावी. तुम्हालाही माझ्याकडून कुंचन हवे असेल तर तुम्ही नक्की आपल्या सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर कॉन्टॅक्ट करावा.
या सेवेचे लाभ खूप छान आहेत आणि घरामध्ये प्रसन्न वाटतं एवढं मात्र नक्की आहे की मी बाहेर गेले होते तरी मला मी घरी कधी येते आणि सेवेला कधी बसते असं मला झालं होतं. अनुभव, प्रचिती हे तर सगळंच आहे. तशी सेवा तुम्ही कोणतीही करा, त्याला अनुभव आणि प्रचितीही असतेच, मात्र ती मनापासून करावी लागते. इथं मी सांगत होते ओवीला की शूटिंग असं घे तसं घे. काय होतं, शूटिंग शक्यतो पूजा करताना मी का घेत नाही आणि घेतलं तरी मग तेव्हा बोलत नाही, कारण माझं नामस्मरण चालू असतं. इथं पण मी म्हणूनच व्हॉइस ओव्हर देत आहे की मी नामस्मरण करत करत ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचं पठण करत आपला हा कुंचन अक्षतांनी भरत होते. एकदा एक मुठभर अक्षता, त्यानंतर वस्तू लक्ष्मीप्रिय असं करत करत हा कुंचन आपल्याला भरायचा असतो. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम, श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र म्हणून पूजा संपूर्ण झाली.